खाते खाद्य खाते. शेठ, तुमचा बैल रतीब खातोय आणि बैल आज चांगल्या व्यवस्थित आगला मुतलेला आहे. आणि त्याच्यासाठी बघा, ही आता कणसाची ताटं ही आणलेत, ही कणसं आणलेत, ओली मका. आता हा चारा घालणार आहे आणि त्याला आता उपचार करून आम्ही घरी जाणार आहे. त्यामुळं काय त्याची काही अडचण राहिलेली नाही आता, किंवा तो कमी आता प्रॉब्लेममध्ये राहिलेला आहे. काही एवढं विशेष करून नाही आता. हे तब- तब्येत बघा, सगळी चांगली झालेली आहे. दिवसभर भरपूर खाल्लेलं आहे त्यानं, त्यामुळे त्याचे काही टेन्शन नाही. आणि वा आता ते पोट भरल्यामुळं कदाचित ते रतीब खात नसेल, पण अं, रतीबसुद्धा तो खाण्याचा प्रयत्न करतोय बघा. तर आता त्याला आम्ही आता कणसं घालतो. हे आता बघा, व्यवस्थित खातोय पितोय सगळं, काही अडचण नाही. आता काही अडचण नाही शेठ, व्यवस्थित आहे, काही काळजी करू नका. दोन दिवसात बैल घेऊन जावा. आणि आता या ठिकाणी हे मी आता व्हिडिओ काढतोच, त्यामुळे मी काय तुम्हाला दिसणार नाही, पण हे संख्या डॉक्टर आहेत. हे हे बघा, आता हे खातो व्यवस्थित काय, आणि पण याची काही अडचण नाही, बिनधास्तपणे अगदी खातोय. आणि हा त्याच्यासाठी आज मका वगैरे आणलेला आहे. आता ही मका कसली बघा, चांगली मका आहे. हे गम्याला ठेवून आम्ही चरणार आहे. आता हे कणसं टाकलेले आहेत खाली, मुद्दाम आम्ही अं, गमाल्यात न टाकता खाली जमिनीवरच टाकले. तर ते आता कसं खाते बघा, कणसं चांगली फोडून खाते. तब्येत सुद्धा आता त्याची चांगली आहे. आता फक्त मारा येतंय, त्यामुळे आता इथं त्याला आता सांभाळीत कोण बसायचं, त्यामुळे तुम्ही रविवारपर्यंत न्या ही विनंती. आणि तुमचा वादळ आता उत्तम आहे.
पाला पाहिजे ना त्याला. मध्ये कंस तोडावते.
कर्ज खाऊ द्या आधी, त्याशिवाय त्याचं पोट भरणार नाही. ते काय खातोय की.
दिवसभर खाल्ल्यामध्ये तर पोट आहे. हा.
दिवसभर तोंड कुठं बंद आहे त्याचं? आता इंजेक्शन देऊया, औषधं चारूया आणि जाऊया.